हॅलो फ्रेंड्स, मी मेघा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे आणि आज आपण नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत पोह्यापासून बनवलेला. पोहे नेहमी नेहमी खाऊन कंटाळा येतो, तर त्याच पदार्थांपासून आपण जर थोडंसं वेगळं काही केलं तर ते चवीलाही छान वाटतं आणि थोडासा बदल होतो नाश्त्यामध्ये. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक बा बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. ही मध्यम वाटी आहे. तर हे पोहे आपण छान धुवून घेणार आहोत पाण्याने, कारण त्याच्यामध्ये धूळ माती काहीही असू शकतं थोडंसं, तर ते आपण साफ करून घेऊया. दोन पाण्यांनी छान आपण ते धुवून घेऊया. हे पाणी मी काढून घेते. हे बघा, इथे पोहे आता आपण पाणी सगळं निथळून घेतलं आहे आणि हे एक दहा मिनटं आपण थोडेसे जसे पोह्याला भिजवतो तसं भिजवूया. इथे पोहे छान भिजले गेलेत आपले. हे बघा, इथे छान आता मऊ झालेले आहेत. तर इथे आपण याच्यामध्ये एक छोटा कांदा घेतला आहे मी, बारीक चिरलेला आहे तो कांदा मी ह्याच्यामध्ये घालते आहे. त्याच्यानंतर एक छोटीशी ढोबळी मिरची आहे, अगदी बारीक चिरून घेतलेली आहे, ती घातली आहे. आणि एक छोटा टोमॅटो, तोही बारीक चिरलेला आहे, तो आपण घेतला आहे. आणि इथे तीन चार मिरच्या घेतल्यात हिरव्या मी. तर ह्या चवीप्रमाणे घ्या, तिखट लागत असेल तर थोडं जास्त घ्या. आणि इथे अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट मी घेतली आहे. त्याच्यानंतर दोन चमचे मी बेसन पीठ घेतले, कारण बाइंडिंग चांगलं होतं या कटलेटला किंवा तुम्ही उत्तप्पा म्हणा. आणि दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे. हे सगळं आपण मिक्स करून घेणार आहोत, थोडंसं छान मळून घेणार आहोत, म्हणजे पोहे आणि हे मिक्स होईल छानपैकी आणि बाइंड होईल सगळं, ही पिठं आणि पोहे. तर हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया, मळून घेऊया थोडंसं याला. हे छान आता एकजीव होत आले. ह्याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालूया. आता पाणी असं घालायचं की आपण जसं उत्तप्पा किंवा डोशाला पीठ करतो त्याप्रमाणे आपण हे ग पाणी घालणार आहोत. आणि हे आता एक दहा मिनटं आपण भिजायला ठेवणार आहोत. हे बघा, कन्सिस्टन्सी अशी झाली पाहिजे की आपले डोसे जास्त पा पातळ होणार नाहीत. तर इथे मी पॅन घेतला आहे, पॅनमध्ये एक दोन तीन चमचे तेल घेणार आहे. ते दोन तीन चमचे तेल मी घेतलेलं आहे. पॅन गरम झालेला आहे, तेल मी असं पसरून घेते आहे. आणि आता आपण इथे छोटे छोटे तीळ घातलेले आहेत आपण इथे, आणि इथे आपण हे छोटे उत्तप्पे घातलेले आहेत. तुम्ही एक मोठाही करू शकता. तर तिळामुळे छान वाटतं ते, म्हणून मी तीळ खाली घातलेले आहेत तेलामध्ये. ते असे मी बसेल तेवढे घाला. इथे तीन बसले आहेत छोटे उत्तप्पे, तर ते मी केलेत. तर त्याला एक तीन एक मिनटं आपण असं छान झाकण ठेवून थोडंसं वाफ येऊ देणार आहोत, म्हणजे पूर्ण आतून शिजेल. इथे तीन चार मिनटं झालेली आहेत. आता आपण हे पलटून घेऊया सगळे.
याची एक बाजू आपली भाजली गेलेली आहे, तर आपण आता दुसरी बाजू याची छान खरपूस अशी भाजून घेऊया. आणि पोहे लवकर शिजतात त्यामुळे हे आतून पटकन झालेले आहेत. तर आपण दुसरी बाजूही अशी छान शेकून घेऊया. असे लालसर छान खरपूस झालेले आहेत आपले. आता पलट हे बघा, पलटून घेतल्यावर कळलंय आपल्याला की हे बाजूनी पण झालेले आहेत, या छान भाजले गेलेले आहेत. इथे आपले हे तयार झालेले आहेत बघा तुम्ही, छोटे छोटे उत्तप्पे मस्त तयार झालेले आहेत. तर हे आपण सर्व करायला घेऊया. आणि ही रेसिपी अशी तयार झालेली आहे बघा तुम्ही किती सुंदर दिसत आहेत आणि आतून असे सॉफ्ट आणि वरनं क्रिस्पी झालेले आहेत. आणि हे छोटे छोटे असे छान वाटतात खायला आणि बघायलाही सुंदर वाटतात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मला असंच मोटिवेशन द्या की जेणेकरून मी पुढे अशाच रेसिपी तयार करेल. Thank you.